भाजप प्रवेशानंतर संजय बाबा घाटगे यांची महाडिक यांच्याशी सदिच्छा भेट. धनंजय महाडिक यांच्या भेटीत भाजप वाढीसाठी प्रयत्नांची ग्वाही. कागल तालुक्यातील महायुतीला बळकटी देण्याचा निर्धार.
मुंबईत नुकत्याच पार पडलेल्या भाजप प्रवेशानंतर माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी आपल्या पुत्र अमरीश घाटगे, संचालक गोकुळ यांच्यासह खासदार धनंजय महाडिक यांची सदिच्छा भेट घेतली. ही भेट केवळ औपचारिक नव्हे तर कागल तालुक्यातील आगामी राजकीय समीकरणांसाठी महत्त्वाची मानली जाते. या भेटीत खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं की भाजप हा शिस्तबद्ध आणि कार्यकर्ता प्रधान पक्ष आहे. राज्यात आणि केंद्रात सत्तास्थानी असलेल्या या पक्षाच्या योजनांचा लाभ सामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करावं. त्यावर संजय बाबा घाटगे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितलं की कागल तालुक्यात भाजप पक्षवाढीसाठी पूर्ण ताकदीनं काम करू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला निर्विवाद यश मिळवून देण्यासाठी आपले कार्यकर्ते सज्ज आहेत. ते पुढे म्हणाले की महायुतीच्या घटक पक्षांनी एकत्रितपणे काम करत तालुक्यात भाजप आणि महायुतीला बळकटी देण्याचं काम करायचं आहे. या भेटीप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आणि रणजित शिवाले यांचीही उपस्थिती होती. या घडामोडींमुळे कागल तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.